त्या कांद्यानी तर अक्षरशः सगळ्यांना रडवलं अक्षरशः उत्तर महाराष्ट्रामध्ये रावेर आणि जळगाव जर सोडली तर सगळ्याच्या सगळ्या जागा पडल्या रवींद्रजी पडल्या त्याला एक वेळ कारण म्हणजे इतर पण कारण आहेत मी घेतली पण त्याच्यात कांदा हे महत्वाचं कारण होतं आम्ही पण त्यांच्याशी त्या ठिकाणी बोलतोय त्या बाबतीमध्ये देखील आपल्याला व्यवस्थित मार्ग त्या ठिकाणी काढावा लागणारच आहे आणि तो आपण काढतोय त्याही बद्दल आपण काळजी करू नका कारण त्याचा फटका नाशिक जिल्हा सोलापूर जिल्हा सातारा जिल्हा पुणे जिल्हा अशा अनेक जिल्ह्यांना जिथं कमी पाणी असतं अशा पद्धतीनं तिथं ते सगळं आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो एकंदरीतच दुष्काळी परिस्थिती होती मधी आचारसंहितेमुळे आम्हाला बैठका पण घेता येत नव्हत्या तरी पण रेकॉर्डवर न घेता टँकर सगळीकडे चालू आहे काही कुठे